नमस्कार मंडळी, संत ज्ञानेश्वर माऊली पालखी सोहळा दोन हजार पंचवीस यावर्षी माऊलीच्या पालखीचे सोहळ्याचे वेळापत्रक तयार झाले आहे. माऊलीच्या पालखीचा सोहळा दरवर्षीप्रमाणे लाखो भाविकाच्या उपस्थित होणार आहे. पालखी सोहळ्यात प्रत्येक प्रत्येक मुक्काम एक टप्पा असतो. दरवर्षी तुलनेत यावर्षी दोन टप्पे कमी असतील. दोन टप्पे कमी असण्याचे कारण आषाढी एकादशी तिथीप्रमाणे दोन दिवस अगोदर आलेले आहे. त्यामुळे माऊलीचा प्रवास अठरा दिवस होणार आहे. मग तर चला आपण माऊलीच्या पालखीचे वेळापत्रक पाहूया. त्या आधी आपण बोलूया जय हरी माऊली. तर माऊलीचे पालखीचे प्रस्थान एकोणीस जून दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी होणार आहे. या दिवशी पालखी पालखी प्रस्तावाचा सोहळा मोठा दिमाखात साजरा होतो आणि माऊलीच्या पालखीचे रात्रीचा मुक्काम गांधीवाडा आजोळ घरी असतो. यानंतर दुसऱ्या दिवशी वीस जून दोन हजार पंचवीस शुक्रवार एकोण एकोणतीस किलोमीटर अंतर पार करून पालखी पुण्यात पोचते आणि मुक्काम भवानी पेठेत असेल आणि आजचा मुक्काम भवानी पेठेत असतो. त्यानंतर एकवीस तारखेला संपूर्ण दिवस भवानी पेठेतच असेल. त्यानंतर बावीस जून दोन हजार पंचवीस वार रविवार बत्तीस किलोमीटरचं अंतर पार करून पालखी सासवडमध्ये मुक्कामी असेल. तेवीस जून दोन हजार पंचवीस संपूर्ण दिवस सासवडमध्येच असेल. त्यानंतर चोवीस जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार सोळा किलोमीटर अंतर पार करून पालखी जेजुरीमध्ये मुक्कामी असेल. त्यानंतर पंचवीस जून दोन हजार पंचवीस वार बुधवार बारा किलोमीटर अंतर पार करून पालखी बारा किलोमीटर अंतर पार करून पालखी वाल्हेमध्ये मुक्कामी असेल. त्यानंतर सव्वीस जून दोन हजार पंचवीस वार गुरुवार आज माऊलीचे निरास्थान असेल निरास्नान असेल. त्यानंतर साधारण वीस किलोमीटर अंतर पार करून पालखी लोणंदमध्ये मुक्काम लोणंदमध्ये मुक्काम असेल आणि आजचा दिवस मुक्काम लोणंदमध्येच असेल. सत्तावीस जून दोन हजार पंचवीस वार शुक्रवार माऊलीच्या पालखीचे पहिले उभे रिंगण असेल आणि माऊलीच्या पालखीचा आजचा मुक्काम हा तरडगाव येथे असेल. हा टप्पा साधारण आठ किलोमीटर असेल. अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस वार शनिवार आज माऊलीच्या पालखीचं फलटणमध्ये मुक्काम फलटणमध्ये मुक्कामी असेल. हे अंतर साधारण एकवीस किलोमीटर आहे. आजचा मुक्काम फलटणमध्येच असेल. त्यानंतर एकोणतीस जून दोन हजार पंचवीस वार रविवार माऊलीची पालखी फलटणमधून निघून बरड या दिशेने येईल. साधारण अठरा किलोमीटर अंतर पार करून पालखी बरडमध्ये मुक्कामी असेल. तीस जून दोन हजार पंचवीस वार सोमवार आज माऊलीच्या पालखीचे प्रवास बरड ते नातेपुते असा असेल. हा प्रवास एकवीस किलोमीटर अंतर पार करून पालखी नातेपुतेमध्ये मुक्कामी असेल. एक जुलै दोन हजार पंचवीस वार मंगळवार आज माऊलीच्या पालखीचे पहिले गोल रिंगण असेल. हा सोहळा पाहण्यासाठी संख्येने भाविक लोक लाखोच्या संख्येने भाविक लोक येतात. त्यानंतर अठरा किलोमीटरचं अंतर पार करून पालखी माळशिरसमध्ये मुक्कामी असते. यानंतर दोन जुलै दोन हजार पंचवीस वार बुधवार आज माऊलीच्या पालखीचा प्रवास माळशिरस ते वेळापूर असा असेल. सकाळच्या विसाव्याला माऊलीचे दुसरे गोल रिंगण पार पडेल. त्यानंतर एकोणीस किलोमीटर प्रवास करत पालखी वेळापूर ते वेळापूर येथे मुक्कामी असेल. तीन जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार सकाळच्या विसाव्याला तिसरे गोल रिंगण पार पडेल आणि दुपारच्या विसाव्यात बंधुभेट होईल. त्यानंतर एकवीस किलोमीटर प्रवास करत पालखी भंडी शे सेगाव येथे मुक्कामी असते. त्यानंतर चार जुलै दोन हजार पंचवीस वार शुक्रवार आज माऊलीच्या पालखीचे दहा किलोमीटर अंतर पार करत वाखरीमध्ये दाखल होते. इथे सर्वात मोठे आणि शेवटचे गोल रिंगण पार पडते व संध्याकाळचा मुक्काम वाखरीतच असतो. यानंतर शेवटचा टप्पा असतो वाखरी ते पंढरपूर केवळ पाच किलोमीटर अंतर. वाखरीमध्ये उभे गोल रिंगण पार पडते आणि माऊलीचे पंढरपूरमध्ये आगमन होते. सहा जुलै दोन हजार पंचवीस आज माऊलीच्या पालखीचे पंढरपूरमध्ये नगर प्रदक्षिणा होते आणि त्यानंतर श्रीच्या पादुकांना चंद्रभागेमध्ये स्नान घातले जाते. तिथून तीन पुढे तीन दिवस पालखी पंढरपूरमध्ये राहते. पंढरपूरमध्ये मुक्कामी असते. नंतर मंडळी, संत ज्ञानेश्वर माऊलीच्या पालखीच्या सोहळ्याची माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.